नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये मोठे अपडेट काय आले आहे. जर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर देण्यात येणार आहे. तर काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेची सध्या राज्यभरात चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रतिमहिना 1,500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यास सुरुवात देखील झाली आहे. मित्रांनो, अनेक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठी 3,000 रुपये आले आहेत. दरम्यान या योजनेसाठी महिलांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया, 17 ऑगस्टपर्यंत सन्मान निधी मिळणार आहे. राज्य सरकारकडून महिलांनी केलेल्या अर्जाची युद्धपातळीवर तपासणी केली जात आहे. महिलांच्या अर्जाची छाननी करून संबंधित महिला पात्र आहेत की नाही हे ठरवले जात आहे. 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या अनेक पात्र महिलांच्या बँक खात्यात सरकारने 3,000 रुपये टाकले आहेत. अजूनही 17 ऑगस्टपर्यंत महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत 80 लाख महिलांना याचा लाभ मिळाला आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने आतापर्यंत 80 लाख महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा सन्मान निधी वितरित केला आहे. 14 ऑगस्टच्या रात्री साधारण 32 लाख पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ देण्यात आला. तर स्वातंत्र्यदिनी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांना बँक खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले. म्हणजेच सरकारने आतापर्यंत एकूण 80 लाख पात्र महिलांना या योजनेअंतर्गत पैसे पाठवले आहेत. मित्रांनो, सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हा कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन योजनेची माहिती घेऊन. धन्यवाद.